आम्हाला दादा आमचं येवावं बघा, आमचं येवावं आमचं दादा, आम्ही येवावं म्हणून आम्ही केलेलं आहे. आम्हाला कोण सांगितलं नाही काय नाही.
ನಮ್ಮಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಊರ ಸುಪುತ್ರ ಅಂತ ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾ ಸಾವಂತವರು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಎಷ್ಟೋ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅವರು.
मावशी नमस्कार.
ನಮಸ್ಕಾರ.
ಎಲೆಕ್ಷನ್ ನಡೆದದ್ರಿ?
ಎಲೆಕ್ಷನ್ ನಡೆದತ್ತೆ.
ಯಾನ್ ಅನಿಸ್ತದ್ರಿ ವಾತಾವರಣ ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾಬದ್ದಲ್ ಯಾನ್ ಅನಿಸ್ತದ್ರಿ?
ನಾವು ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾನೆ ನೋಡ್ರಿ.
ನಿಮ್ಗೆ ರೊಕ್ಕ ಬಂದಾವನ್ರಿ?
ಒಂದು ನಮ್ಗೆ ರೊಕ್ಕ ಯಾವ ಸರ್ಕಾರ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ರೀ.
दादा एक नंबर माणूस आहे हो, देवासारखं माणूस आहे. देव ही करत देवासारखं देवातला माणूस आहे.
आम्ही विक्रम दादाला मत द्यायचं.
वातावरण काय सगळं काँग्रेस आहे.
मावशी नमस्कार.
नमस्कार रे.
ಈ ಸದ್ಯಕ್ಕೆ ಎಲೆಕ್ಷನ್ ನಡೆದದ್ರಿ?
ಹಾಂ,
ಯಾನ್ ಅನ್ಸದ್ರಿ ನಿಮ್ಮ ಲಾಡ್ಕಿ ಮನೆ ರೊಕ್ಕ ಬಂದಾವನ್ರಿ?
ನಮಗೆ ಇಲ್ಲ.
ಬಂದಿಲ್ರಿ?
ಇಲ್ಲ.
बर.
आमचं वय झाले म्हणून आम्हाला देत नाहीत म्हणा.
बर.
हां, आम्ही घरात बसून कोपऱ्याला बसायचं, कुणाच तर शेण भांडी करायचं. आम्हाला काय करत नाहीत ह्या गावात. आमचा दादा आला तर आम्हाला करणार. दादानं मस्त कष्ट केले खरं, केलं नाही म्हणतंय गाव. गावात एका एका माणसाच्या हातानं टाळी वाजत नाही. मस्त केले आमच्या दादानं. हां, मस्त भरपूर काम केले. दत्ताचं देवळ केला, मारुतीचं देवळ झाला, लक्कावाचं देवळ झाला, ही टँड झालं, ही गावातलं ही सगळी परशी झाली, ही सगळे केले दादानं. खरं लोकांच्या मनाला येत नाही, येत नाही.
मग दादांच्या बद्दल म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला दादा आमचं येवावं बघा, आमचं येवावं आमचं दादा, आम्ही येवावं म्हणून आम्ही केलेलं आहे. आम्हाला कोण सांगितलं नाही काय नाही. मी चालली तर रोड नाही म्हणताना मी आले बोलायला लागले. बघा कसं वाटतंय तुम्हाला. खरं ह्याच्यात तसला उन्हाळा होता, उन्हाळ्यात पाणी सोडलं हे आमच्या दादानं सोडलं की तकडं कुठलं ह्याचं आली डामचं, आली डामचं पाणी सोडलं.
कोण सोडलं दादानी? हां. डॅमचं.
हां, आली डामचं पाणी सोडलं, सगळ्या गावाला पाणी सोडलं. पाणी सोडल्यावर सोडलं म्हणजे एकाच्या तोंडाला आलं नाही, एकाच्या कानाला आलं नाही त्यांच्या. मग भऱ्या करूनच जायचं त्यांनी. मग ह्यानी दुसरे कोण कोण तर भंडारा शिवलं, ही शिवलं, पैसे घेतलं, त्यांच्याकडे घ्यायचं आणि त्यांना करायचं आणि मोकळंच व्हायचं आणि दादाच्या नावानं वरडायचं. का बरं वरडायचे दादाच्या नावानं? खरा का लबाडाई? हां,
काम हे भरपूर झाले दादा.
दादांचं झाले. बघ आता सांगितले ना का मी, लक्कावाचं देवळ, मारुतीचं देवळ, दत्ताचं देवळ, ही देवळ आणि त्यातलं मल्लायचं देवळ एक आहे रानात, ती देवळ.
आणि दादांनी ते दवाखान्याबद्दल जे काय दवाखाना त्यांचं भरते त्याबद्दल तुमचे पेशंट वगैरे नेल्यानंतर काय मदत झाली का?
सगळं केलं.
आम्ही गेलो नाही, आमचं झाले मदत झाली, झालेच मदत.
दुसऱ्याची मदत
हं, झालेच की मदत. हं, मदत दुसरी लोक झालं, आम्ही झालं काय आणि दुसऱ्यांनी झालं काय एकच की. त्यांचं आधी व्हावं मागणं आपलं व्हावं. खरा गेला बडाई.
झालंय की लोकांना मदत झाली की त्यांनी. आपण बी केलं तर आम्हाला बी केली मदत. माझं गाव बनाळी, माझ्या भावाला त्यांनी केलीत. हां, माझ्या भावाला हे झालं, अटॅक झालं, माझ्या भावाला केले बघा बनाळी. हां, विक्रमदादाने केले, व्यवस्था केली. आम्ही गेलतो बघायला, दोनदा गेलती मी बघायला. व्यवस्था केली बघा. माझ्या भावाला आत घेतलं नव्हतं, आम्ही ओळख सांगितली. ओळख सांगितल्यावर माझ्या भावाला आत घेऊन चला, ऑपरेशन हे केलं, व्हायला घातलं. हां, फ्रीमध्ये झाले.
फ्रीमध्ये झालं सगळं.
केलीच बरं का त्याने. आम्ही आमच्या घरातल्याला आम्ही केले, लोकांना केलेलं ऐकतोय की आम्ही. हां, केले दादाने सगळे केले बघा दादा. खरं लोकांच्या मनाला येत नाही. हे कारंडं गाव आहे, बाँड्री आहे आपली, म्हणताना त्यांच्या मनाला येत नाही.
नमस्कार. नाही आता नमस्कार.
ನಮಸ್ಕಾರ. ನಮ್ಮಲ್ಲಿ ನಾ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ತಾರೆ.
हां, ಮಾತಾಡ್ರಿ.
ನಮ್ಮಲ್ಲಿ ನಮ್ಮೂರ ಸುಪುತ್ರ ಅಂತ ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾರ್ ಸಾವಂತವರು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಎಷ್ಟೋ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅವರು. ಆದ್ರೆ ಈ ಮಂದಿಗೆ ಇದು ಇಲ್ಲರಿ, ಒಟ್ಟು ಜಾನಿವಿಲ್ಲ. ಅವರು ಮಾಡ್ಬೇಕಂದ್ರೆ 2 ವರ್ಷ ಕೊರೋನಾ ಇತ್ತು, 3 ವರ್ಷ ತನಕ ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಅವರಿಗೆ ಸಾಧ್ಯ ಆಗಲ್ಲ. ಈಗ ನಾವು ಒಂದು ಕೆಲ್ಸಕ್ಕೆ ಕರಿಬೇಕಾದ್ರೆ, ಒಂದು ಆಳು ಕರಿಬೇಕಾದ್ರೆ ನಾಳೆಗೆ ನಾಡ್ದು ಹತ್ತಿರ್ತೇವೆ ನಾವು, ಬರಂಗಿಲ್ಲ. 130 ಹಳ್ಳಿ ಅವ ನಮ್ಮಲ್ಲಿ, ಯಾರೂ ಬರ್ತಿರೋ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ಅವರು ಇಟ್ಟು ಹಳ್ಳಿಗೆ ಒಂದೇ ದಿನ ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಸಾಧ್ಯ ಆಗಲ್ಲ ಯಾರಿಗೂ. ಅವ್ರು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಎಷ್ಟೋ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ಯಾರ, ಎಷ್ಟೋ ಬಂದವ, ಎಲ್ಲ ಅವರು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ಯಾರ. ಗೋರ ಗರೀಬರಿಗೆ ಎಲ್ಲ ಸಹಾಯ ಮಾಡ್ಯಾರ, ದವಾಖಾನೆ ಎಲ್ಲ ನೋಡ್ಯಾರ. ಆದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ನಾವು ಮಾನ್ಯತೆ ಕೊಡಂಗಿಲ್ಲ. ಅವ್ರು ಮಾಡ್ಯಾರ, ಒಳ್ಳೇದೇ ಮಾಡಿ, ನಮ್ಮೂರು ಸುಪುತ್ರರ. ಆದ್ರೆ ನಾವು ಎಲ್ಲ ಕಡೆ ಮಾಡ್ಯಾರಿ.
ಅದರಂತೆ ಮತ್ತೆ ಬೇರೆ ಹಳ್ಳಿಗೂ ಮಾಡಿರ್ಬೇಕ್ರಲ್ಲ.
ನಮ್ಮಲ್ಲಿ ಎಟ್ಟವ್ ನೋಡ್ರಿ, ಅಷ್ಟು ಹಳ್ಳಿ ಎಲ್ಲ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಯಾರ. ನಮ್ಮೂರು ಸುಪುತ್ರಿ ಅವ್ರು ಮಾಡ್ಯಾರ ಕರೆ, ಒಬ್ಬರು ಯಾರತ್ರಿ ಇವ್ರು ಮಾಡಿಲ್ಲ. ನೀರಿನ ಸಲುವಾಗಿ 3 ವರ್ಷ ಬಡ್ದಾಡ್ರ. ಅವರು ಹೇಳಿದ್ರು ನಿನ್ನೆ DK Shivakumar ಎಲ್ಲರೂ ಬಂದರು, ಲಕ್ಷ್ಮೀ ಹೆಬ್ಬಾಳ್ಕರ್ ಎಲ್ಲರೂ ಬಂದರು. ನಮ್ಮ ಜತ್ ತಾಲೂಕದಾಗ 228 ಹಳ್ಳಿ ಒಳಗೆ ಮತದಾನ ವಿಧಾನಸಭೆ ಆರ್ಸ್ ತಂದ್ರೆ ಅಂದ್ರೆ ನೀರ ನೀವು 5 ಕರ್ನಾಟಕದ ಏನು ಕೊಟ್ಟಿವಿ ನಿಮಗೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಸಂಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತೀನಿ. ಆದ್ರೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಯಾರು ಅವ್ರು ಒಳ್ಳೇದು ಮಾಡ್ರ, ಅವ್ರು ಏನು ಕೆಟ್ಟದ್ದು ಮಾಡಿಲ್ಲ. ನಮ್ಮದು ಅಭ್ಯಂತರ ಅವ್ರ ಮ್ಯಾಲೆ ನಮ್ಮದು ಏನು ವಿಶ್ವಾಸ ಐತಿ, ಅವಿಶ್ವಾಸ ಇಲ್ಲ.
ಮೌಶಿ ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ. ಹ್ಞೂ, ಎಲೆಕ್ಷನ್ ನಡ್ದೈತೆ ರೀ.
ಎಲೆಕ್ಷನ್ ನಡ್ದದ್ರಿ, ಕಾಯ್ ಯಾನ್ ಅನಿಸ್ತದ್ರಿ ವಾತಾವರಣ ನಿಮ್ಮ ಕಡೆ?
ಹ್ಞೂ,
ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾ ಬದಲು ಯಾನ್ ಅನಿಸ್ತದ್ರಿ ನಿಮಗೆ?
ನಾವು ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾನೇ ನೋಡಿರಿ.
ಬರ್ ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾ ನಿಮ್ಗೆ ರೊಕ್ಕ ಬಂದವನ್ರಿ?
ಹ್ಞೂ, ಒಂದು ನಮ್ಗೆ ರೊಕ್ಕ ಯಾವ ಸರ್ಕಾರ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ರೀ.
ಬರ್ ರಾಜೀವ್ ಗಾಂಧಿ ಪೆನ್ಷನ್ ಯೋಜನಾದ ರೊಕ್ಕ ಏನ್ ಬಂದವನ್ರಿ?
ಇಲ್ಲ,
ಅವು ತಿಂಗಳ 1500 2000 ಬರ್ತಾವನ್ರಿ?
ಏನೂ ಇಲ್ಲ ನೋಡಿರಿ. ಇಲ್ಲ ರೀ, ಏನೂ ಇಲ್ಲ ರೀ, ನಮ್ಗೆ ರೊಕ್ಕ ಇಲ್ಲ ರೀ.
ಇಲ್ಲ. PM Kisan ರೀ? ಬರ್ ದಾದಾ ನಿಮ್ಮ ಸಲುವಾಗಿ ಏನೇನು ಮಾಡ್ಯಾರ?
ಹಾಂ, ನಮ್ಮ ಸಲುವಾಗಿ ಮುದ್ಕ್ಯಾರು ಬೀಳ್ತಾರಂತ ಹೇಳಿ ರೋಡ್ ಮಾಡ್ಯಾರ ರೀ, ಹಾದಿ ಮಾಡ್ಯಾರ ರೀ. ಅಲ್ಲಿ ಹಳ್ಳದಾಗ ಇಟ್ಟು ಮಟ್ಟ ನೀರು ಹರಿತಿದ್ದು ರೀ, ಬಿದ್ದು ಸಾಯ್ತಿದ್ದು ರೀ, ಪೂಲ್ ಕಟ್ಟ್ಯಾರ ರೀ. ನಮ್ಮ ಸಲುವಾಗಿ ನಮಗೇನು ನಮ್ಗೆ ಬೇಕಾದ್ದು ಮಾಡ್ಯಾರ ನೋಡಿರಿ. ಸುತ್ತ ಹಳ್ಳಿಗೆಲ್ಲ ಮಾಡ್ಯಾರ ರೀ. ನಮ್ಮ ಸುಸಲಾತಿಗೆ ಅಟ್ಟೆ ಇಲ್ಲ ರೀ ಅವ್ರು. ಹಾಂ, ತಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ತನಕ ನಮ್ನ ಎದುರು ಹರ್ತೈತೆ ಅಲ್ಲಿ ತನಕ ಮಾಡ್ಯಾರ ರೀ. ಆ ಕಡೆ ಮುಂದೆ ತಾಲೂಕು ಕಡೆ ನಾವು ಹೋಗಿಲ್ಲ ರೀ. ನಮಗೆಲ್ಲ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಸೊನೆಗೆ ಸುಸಲಾದಿ ಹಿಂಗೆಲ್ಲ ನಾವು ಎಷ್ಟು ತಿರ್ಗಾಡ್ತೀವಿ ನಾವು ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಅಷ್ಟು ನೋಡಿದ್ವಿ ರೀ. ಅಷ್ಟು ಮಾಡ್ಯಾರ ನೋಡಿರಿ. ಇಲ್ಲೊಂದು ಬಂದಾರ ಕಟ್ರಿ, ಇಲ್ಲೊಂದು ಕಟ್ರಿ, ಅಲ್ಲೊಂದು ಕಟ್ಯಾರ ರೀ. ನಮ್ಗೆ ಅವಾಗ ಇಟ್ಟು ಮಟ್ಟ ನೀರಾಗ ಸೀರೆ ಕಚ್ಚಿ ಹಾಕ್ಕೊಂಡು ಹಾಯ್ತಿದ್ದೀವಿ ರೀ. ಪುಣ್ಯಾತ್ಲ ಅವನಿಗೆ ಹಾದಿ ಮಾಡ್ಯಾನ ರೀ.
ಅವರೇ ಮಾಡ್ಯಾರ?
ಅವರೇ ಮಾಡ್ಯಾರ, ಮತ್ತಾರು ಮಾಡಿಲ್ಲ ರೀ. ಯಾವ ಪುಣ್ಯಾತ್ಮನೂ ನಮ್ಮ ಊರ ಮೇಲೆ ಆರಿಸಿ ಬಂದ್ರಂದ್ರೆ ನಿಮ್ಮ ಊರು ಅಂಥದ್ದೈತೆ ಹಾಯ್ದು ಹೋಗಿಲ್ಲ. ನೀವು ಮತ ಹಾಕ್ಯಾರಿ, ನಿಮ್ದಿಂದ ನಾ ಆರಿಸಿ ಬಂದೇನಿ ರೀ, ನಮಸ್ಕಾರ ರೀ ಸುಧಾ ಕಂದಿಲ್ಲ ರೀ.
ದಾದಾ ನಿಮ್ಗೆ ಊರಿಗೆ ತೆಗೆದ ಭರ್ಪೂರ್ ಮಾಡ್ಯಾರ?
ಹ್ಞೂ ಮಾಡ್ಯಾರ ನೋಡ್ರಿ. ಇವೆಲ್ಲ ನೋಡ್ರಿ, ಇವೆಲ್ಲ ಬೀಳ್ತಿದ್ದು ರೀ ಕೆಸರಾಗ ರೋಡ್ನ್ಯಾಗ ಮೂರು ಮೂರು ಕೈ ಮುರ್ದ ನೋಡ್ರಿ ನೋಡ್ರಿ.
ದಾದಾಗಳು ತೆಗೆದು ಮಾಡೋಟ್ಲೆ ಚಲೋ ಅನ್ಸತ್ರಿ.
ಮತ್ತು ನಮ್ಗೆ ಹಾಯ್ಲಾಕ ಚಲೋ ಅನ್ಸೈತ್ರಿ, ಚಲೋ ಅನ್ಸಬೇಕಿರಲ್ಲ ನಮಗೆ. ಈಗ ನೀವು ಮಾಡಿದ್ರಂದ್ರೆ ನಮ್ದು ನೀವೇ ದಾದಾ ನಮಗೆ, ನಮಗೊಂದು ಹಾದಿ ಮಾಡಿದ್ರಂದ್ರೆ.
ದಾದಾ ಅಲ್ಯಾರ ಖರೆ, ನೀವೇ ದಾದಾಗಳು ಈಗ ನಮಗೆ. ಹಾಂ, ನೀವೇ ದಾದಾಗಳು. ನೀವು ನಮಗೆ ಕೇಳಕ್ಕೆ ಬಂದಿರಿ ಅಂದ ಬಳಕ ನೀವೇ ದಾದಾಗಳು. ಹಾಂ ನೋಡ್ರಿ, ಈ ಕಡೆ ಕೇಳ್ರಿ, ನಾವು 2-3 ಸಲ ಬಂದ್ರಿ ಸಂಜು ಗಾಂಧಿದು ಅದು ಈ ಬಾಯಿ ಹೆಣ್ಮಕ್ಳದ್ದು ರೊಕ್ಕ ಇದ್ವು ಅಲ್ರಿ. 4 ಮಂದಿ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಕರ್ಕೊಂಡು ಬಂದರು. ಮಂಗಳವೇಡ್ಯಾಕ ಹೋಗಿ ಕಾಗದ ಪತ್ರ ತೊಗೊಂಡು ಬಂದ ತಲಾಟಿ. ಮಂಗಳವೇಡ್ಯಾಕ ಒಂದು ಆಳು ಹಚ್ಚಿ ಎಲ್ಲಾರು ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಕಾಗದ ಪತ್ರ ತಂದೆವು. ಇಲ್ಲಿ ಪಂಚಾಯತಿ ಬಂದು ಬರೋಣ ಆಗೋದಿಲ್ಲ ನಿಮಗೆ, ಆಗೋದಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಪಂಚಾಯತ್ಯಾಗ ಇಲ್ಲಿ ಬರೋಣ ಇಲ್ಲ ಊರನವರು ಒಂದು 5-6 ಮಂದಿ.
ನಿಮ್ಗೆ ಆಗೋದಿಲ್ಲ ಹೋರಿ ಅಂದ್ರೆ.
ಯಾಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ ಅಂದೇವು ನಾವು. ಏ ನಿಮಗೆ ಮಕ್ಳು ಆಹಾರ ನಿಮಗೆ ಇದು ಆದ ಮಕ್ಳು ಆಹಾರ ಮಕ್ಕಳು ಇದ್ದಿತ್ತಿಲ್ಲ, ನಮ್ಮ ಮಕ್ಳು ನಮಗೆ ಹೊಟ್ಟಿಗೆ ಹಾಕೋದಿಲ್ಲ. ನಾವು ಎಲ್ಲಿದ್ದೇವು ನೋಡಾಕತ್ತೀರಿ ನಡ್ರಿ ಅಂದನ. ಆಯ್ತು ಎಲ್ಲಾರು ಮಾತಾಡೋದು, ಒಬ್ರು ಇರ್ತಾರೆ ಮಾತಾಡೋರು ಒಂದಲ್ಲ. ಆಯ್ತು
ಮಕ್ಳು ನೋಡಿದ್ರೆ ನಾವ್ಯಾಕೆ ಇವ್ರ ರೊಕ್ಕ ಹೋಗ್ತೀವಿ ರೀ.
ಆಯ್ತು ಅನ್ನ ಅವ್ರೇನಂದ್ರು ಆಗೋದಿಲ್ಲ ನಿಮಗೆ ಅಂದ್ರು. ಆಗೋದಿಲ್ಲ ಬಿಡಲ್ಲ ಯಾಕಂದ್ರು. ಆ ಸಂಜು ತಿಳೀರಿ ಉಮದ್ಯಾಗ ಇಲ್ಲಿದ್ದು ಹೋದವ್ರು ಉಮದಿಗೆ ಉಮದಿ.
ಅಮ್ಮ ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ.
ವಿಧಾನಸಭೆಗೆ ಎಲೆಕ್ಷನ್ ಚಾಲೂ ಐತೆ.
ಹಾಂ ಚಾಲು ಹಾಂ.
ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ್ ಮಹಾವಿಕಾಸ್ ಆಘಾಡಿकडून, महायुतीकडून गोपीचंद पडळकर, परत अपेक्ष उमेदवार म्हणून तम्मनगौड रवी पाटील, हे तिघे सध्याला रेसमध्ये आहेत.
ಹಾಂ, ಹಾಂ, ಹಾಂ,
काय वाटते कोण येईल निवडून?
हे ನಮ್ಮ ಊರಾಗ ಇವೆಲ್ಲ ಪರಿಚಯ ಹಾಕ್ಯಾರ್ರಿ.
ಯಾರು ಹಾಕ್ಯಾರ್ರಿ?
ಇದು ವಿಕ್ರಮಗಳು ಆಯಿಂದ ಹಳ್ಳಕ್ಕೆ ನೀರು ತಕೊಟ್ರ, ಬಂದಾರ ಕಟ್ಟ್ಯಾರ, ಅಲ್ಲಿ ರೋಡುಗಳು ಎಲ್ಲ ಕಡೆ ದುರಸ್ತು ಮಾಡ್ಯಾರ. ಇಷ್ಟು ಆಯ್ತು ನಾವು ನನಗೆ ತಿಳಿದ ಮಟ್ಟಿಗೆ.
ಮತ್ತೇನು ಅಪೇಕ್ಷೆ
ದಾದಾ ಆರಿಸಿ ಬರಬೇಕು, ಮಾಡಬೇಕು ಅನ್ನೋ ಅಪೇಕ್ಷೆ ಅದ. ಊರ ಗಣ್ಯ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ಅದಾರ, ಅವರೇನು ಸುಮಾರು ಮಾಡಿಲ್ಲ. ಹಾಂ.
ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ.
ವಿಧಾನಸಭೆ ಎಲೆಕ್ಷನ್ ಚಾಲೂ ಐತೆ.
होय.
काय वाटतंय, काय वातावरण काय तुमच्याकडे?
वातावरण दादाच आहे की.
दादा.
हां.
काय दादांच्याबद्दल काय वाटतंय?
दादा एक नंबर माणूस आहे व देवासारखं माणूस आहे. देव ही करत देवासारखं देवातला माणूस आहे.
दादा म्हणलं तर ती काय ह्याचं माणूस नाही, एक नंबर माणूस आहे गावात. आमच्या गावाचं बद्दल नाही, इकडं कुठलं पण काम कोण पण काम हे फोन करू द्या, रात्री कोण पण काम फोन करू द्या, एक मिनटात फोन उचलतं आहे. दवाखान्याचा म्हणलं तर त्यांनी स्वतः उभारत आहे, त्यांचा मुलगा आमच्यासोबत येतं आहे, आम्हाला लई मदत करते दादा.
दवाखान्याच्याबद्दल काय काय वाटतं?
दवाखान्याच्या आमच्याबद्दल तर सांगतो, आमचे 2017मध्ये आमच्या पप्पाला ऑपरेशन होतं आणि गेलं असं म्हणलं म्हणा लागलं होतं गाव सगळं. आम्ही रात्री 1 वाजता फोन केलो दादाला, असं असं फोन उचललं दादा 1 वाजता, असं असं झालं आहे दादा. म्हणलं कुठं आहे म्हणलं, जतमध्ये आलो दादा, कोण डॉक्टर धरीना म्हणलो. म्हणल्यावर दादा म्हणला तुम्ही गाडी ह्याला गाडी त्यांनीच दिलं आणि गाडी देऊन त्यांनी भारतीय हॉस्पिटलला पाठवलं. आम्हाला माहीत पण नव्हतं 17मध्ये आम्हाला भारतीय हॉस्पिटल कुठं आम्ही बघितलं पण नव्हतं. त्यांची स्वतःची गाडी देऊन आमच्या पप्पाला तिथं जाऊन त्यांनी पण धरीना तिथं गेल्यावर दादा म्हणलं की ती मरू द्या, काय पण होऊ द्या, त्यांचं सगळं हे करा, त्यांचं तर नाही इलाज, हां विस्तार करा, नाही इलाज झाला तर ते बघूया असं म्हणलं. म्हणल्यावर आमच्या पप्पाला 15 दिवस आयुष्यामध्ये ऑपरेशन करून ठेवलं असलं तर 15 दिवसांनी आमच्या पप्पाला जरा बरं वाटलं असलं तर आम्ही 3 महिनं भारतीय हॉस्पिटलमध्ये होतो. 3 महिनं आम्ही असं टाकून गेलेल्या माणसाला चालत आणलो आहे. हां, आता असं गाडीत त्यांनी बोलीना काय पण नाही, टाकून गेलेल्या माणसाला आम्ही चालत आणलो आहे. आत्ता पप्पा घरापाशी आहे, सगळं जनावर बघतं आहे, आमची शेत वगैरे बघतं आहे, आम्हाला पण मागं पुढं बघतं आहे आमच्या आणि आमचं पप्पाचं म्हणलं तर आम्ही काय करायचो, आम्ही तेव्हा बारकं बारकं होतं, आमचं लगीन झालं नव्हतं, आम्ही अजून सगळं बारकं बारकं शाळेत जाणार माणसं आम्ही. आम्हाला घरातलं तेच मोठ्या माणसं तेच गेलं असलं तर आमचं कसं होतं. ते दादा देवासारखं माणूस आम्हाला, त्याने आमच्या पप्पाला हे केलो. आम्ही काय पण होऊ द्या पण दादाला सोडून आम्ही कुठं जाणार नाही. दादा काय सांगतं 100% दादा निवडून येणार आहे, ते काय विषय नाही, प्रश्न नाही. 100% दादा निवडून येणार. तसलं देवातला देव माणूस आहे हो ते. आणि कोणाचं खोटं खोटं सांगणारं माणसं नाही, ते हे आहे ते आहे असं सांगणारं माणसं आहे, करून दाखवणारं माणसं आहे. आणि कोणतरी येऊन ते करतो हे करतो लबाड बोलणार तसं नाही, ते एकच बोलतंय खरं, ते खरं असलेलं बोलतंय असलं दादा.
आता अनेक असं तिथं गोपीचंद पडळकरने एक वक्तव्य केलं होतं की सुसलाद गाव हे दत्तक घेतो असं तिने म्हटले होते, ह्यावर काय?
दत्तक घ्यायला काय सुसलाद गावाचं कोण माणसंच नाही काय, आत्ता दत्तक घ्यायला लागलं आहे आणि ह्याच्या मागं कोण नव्हतं काय त्यांनी कुठं काय हे तर आमचं काय नाही नाही म्हणलं तर इथं 200 लोक असं तिथलं वड्याचं कडेला आहे, 200 म्हणलं तर 1000 लोक आहे, दुधाला येतं आहे आणि पीठ वगैरे हे करायला येतं आहे, त्यांना चालायला हे नव्हतं, रस्ता नव्हतं.
ते 2 वर्ष झाले रस्ता असं कुणाचं इथलं रानातलं असं येत होतं माणसं, ते रस्ता करून घेतलं. आणि इथलं 2 किलोमीटरवर आणि 2-3 बंधारा झालं आहे आणि इथं खालतं बंधारा आहे आणि सगळं पाण्याचं आणि तुलसी बबलेश्वरचं पाणी आणलं आहे. 2-3 वेळा आमच्या नदीला पाणी आलं आहे. आत्ता गेल्या एक महिन्यात पाणी आलं आहे आमच्यात, तीच आहे आता पाणी.
पाणी भरपूर आहे तुमच्या गावात.
हा वाड्यात फुल आहे, पाणी फुल आहे. दादासारखं माणसं कोण नाही हो, दादा एक नंबर माणूस आहे.
मामा नमस्कार.
ನಮಸ್ಕಾರ.
आता इलेक्शन चालू आहेत, काय वाटतंय वातावरण?
होय, आम्ही विक्रमदादाला मत द्यायचं.
विक्रम दादाला कन्नडा ಮಾತಾಡ್ರಿ.
ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ರಿ ಬರ್ತದ.
ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ್ ಬಗ್ಗೆ ಏನ್ ಅನ್ಸತ್ ನಿಮ್ಗೆ? ಅವ್ರ ಬಗ್ಗೆ ತಗದ್ ಬಗ್ಗೆ ಏನ್ ಅನ್ಸದ?
ಏ ನಮ್ಮ ಮನೆ ದೇವ್ರು ಅದಾರ ಅವರು, ಊರ್ದೇ ದೇವ್ರ.
ಬ ದಗದ ಹೆಂಗ ದಗದ ಚಲೋ ಅದ?
ದಗದ ಏಕ ನಂಬರ್ ಮಾಡ್ತಾರೆ.
ಬ
ಯಾರು ಹಾದಿ ಇಲ್ಲವ್ರು ಹಾದಿ, ಮನೆ ಇಲ್ಲವ್ರು ಮನೆ, ಯಾರು ಅಡ್ಸಿ ಆಡಿ ಚಿಡಿ ಬಂದವ್ರಿಗೆ ಬದ್ಧತ ಏಕ ನಂಬರ್.
ಹ್ಮ್ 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 ಅಂದ್ರೆ ಅವ್ರ ದಗದ ನಿಮ್ಗೆ ಚಲೋ ಅದ.
ಹಾಂ ಹಾಂ,
पण ಸದ್ಯಕ್ಕೆ ಗೋಪಿಚಂದ್ ಪಡಳ್ಕರ್ ನಿಂತಾರು, ತಮ್ಮನವ್ರು ರವಿ ಪಾಟೀಲ್ ನಿಂತಾರ, ಅವ್ರ ಬಗ್ಗೆ ಏನ್ ಅನ್ಸ್ತಾರ್ರಿ?
ಏನಿಲ್ಲ, 100 ಮಂದಿ 100 ಮಂದಿ ಇದ್ರೆ ನಾಲ್ಕು ನಾವು ದಾದಾಗೆ ಹಾಕೋರು ಓಟು.
ಹಾಂ ಅವ್ರ ದಾದಾಗೆ ಮಾಡೋರು ಮತದಾನ.
100 ಮಂದಿ ಅಂದ್ರೆ ನಮಗೇನು ಮಾಡೋದು? ನಮ್ಮ ಊರವ್ರು ಅವ್ರು, ನಮ್ಮ ಊರವ್ರ ಮನುಷ್ಯ, ನಮ್ಮ ದಾದ ನಮ್ಮ ಸೌಕರ್ಯ ಮಾಡೋರು, ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡೋರು.
ಹ್ಮ್
ಅವ್ರಿಗೆ ಬಿಟ್ಟು ಮತ್ತವ್ರು ಕೂಡ ಯಾರು ಕೊಡ್ತಾರೆ?
ಹ್ಮ್
25 ಓಟವು, 50 50 ಓಟವು.
ಹ್ಮ್ ದಾದಾಗೆ.
ಆದ್ರೆ ನಾವು ದಾದಾಗೆ. ಹಾಂ.
ಅಮ್ಮ ನಮಸ್ಕಾರ.
नमस्कार नमस्कार.
इलेक्शन चालू आहे विधानसभेचे, काय आहे तुमच्या सुसलाद गावामध्ये काय वातावरण काय?
वातावरण काय सगळं काँग्रेस आहे.
काँग्रेस. बर, मग गोपीचंद पडळकर उभारल्यात, तमन रवी पाटील उभारल्यात, आपल्या तालुक्यात सक्षम नेतृत्व करण्यासाठी कोण वाटतंय तुम्हाला?
सगळे ते सगळीच उभं राहिला, पण दादासारखा माणूस कोणच नाही.
बर, दादा माणूस कोण नाही. बर, ಏನ್ ಅವ್ರ ದಗದ ಬಗ್ಗೆ ಹೆಂಗ ಅನ್ಸತ್ತೆ ನಿಮ್ಗೆ? ಅಂದ್ರ
स्वतः स्वतः मलाच बरं नव्हता.
ಹ್ಮ್ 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 ಹ್ಮ್
काय रात्री 1ला तिथं भारतीय विद्यापीठला विक्रमदादा आली ती, बिरूदादा आली ती, काय येऊन तिथं मी ॲडमिट करून आणि उमेश ॲडमिट करून त्यांनी परत आले ती.
ಹ್ಮ್ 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 ಹ್ಮ್
तिथं 8 दिवस मी होतो दवाखान्यात, रोज येत होता, सगळं जात होता.
ಹ್ಮ್ ಹ್ಮ್ ಹ್ಮ್
पण तसलं मला जीव वाचवलं म्हटलं तर दुसऱ्याकडे कसं जाईल हो?
ಹ್ಮ್
ते काँग्रेसच मतदान करणार.
दवाखान्यासाठी म्हणजे एक माणुसकी दृष्टिकोन दादांचं काम तुम्हाला एकदम समाधान वाटतंय, काम चांगलं आहे.
होय होय, समान वाटतं चांगलं.
तुमचं गाव दत्तक घेतो म्हणजे असं वक्तव्य झालं होतं, हां, कशामुळं, काय कारण होतं ते?
ही पडळकर म्हटलं आहे, काय कारण होतं त्यालाच माहिती.
बर, मग तुम्ही त्याला सहमत आहे काय?
काय दत्तक द्यायला?
तुम्ही त्याला सहमत आहे काय?
होय, दत्तक द्यायला एवढं माणूस आहे ती, आणि त्याला दत्तक कसं द्या तिले?
हां, बर,
आणि दत्तक दिलं तरी करणार काय आहे? ती का मागं केलं तसंच करणार. खाडे केलं आला ती मिरजाला गेला आणि शेंडगे आला ती गेला.
हां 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 हां, बर
काय अशी बाहेरच्या लोकांना दिलं तर आम्हाला अशीच परिस्थिती आहे.
बर,
आणि स्वतःचं तालुक्यातला माणूस आहे दादा, आणि त्याला सोडून दुसऱ्याकडे केलं तर काय काय बरं पैसे जाणार?
हम्म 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 हम्म.
तालुक्यातला तालुकाच राहायला पाहिजे.
तालुक्यातली खुर्ची तालुक्यात राहायला पाहिजे.
राहायला पाहिजे, होय.
समजा बाहेर जर दिलं तर काय होईल?
बाहेर दिलं तर ती उचलून घेऊन जाणार आमची बाई, याला ते हे सर आहे ज्या तालुका उचलून घेऊन जाणार, म्हणजे सगळं आलेलं ती निधी सगळं निधी घेऊन जाणार, आम्ही इकडे बोलत बसायचं 5 वर्ष.
नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेचे इलेक्शन चालू आहे, काय वाटतंय वातावरण?
आम्हाला दादा पाहिजे.
का?
कधी का आम्हाला दवाखाना नेते कधी पण सरकार एक गोळी देत नाही. हे हां, आता दिले काय आणि दिले बरोबर आहे. आणि का उद्या कार्यक्रम आहे, चालतं आहे सगळं.
काय चालतंय?
हे आपलं दादा पाहिजे म्हणलो.
दादा. मामा नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेचे इलेक्शन चालू आहे.
हां.
विक्रमदादा सावंत निवडणुकीमध्ये उभारले, परत गोपीचंद पडळकर उभारले, परत तम्मनगौडा पाटील उभारले.
हां. हां. हां.
काय वाटते नेमकं ह्या तालुक्यामध्ये आपला सक्षम नेतृत्व, आपल्याला अडीअडचणीला मदत पडणारा माणूस कोण वाटते तुम्हाला?
दादा.
दादा. काय कशामुळे, कारण काय?
सगळ्याच सोय, दवाखाने पोखाने सगळा.
दवाखाने चालू आहे ಹ್ಯಾಂಗ ಅನಿಸ್ತದೆ ನಿಮ್ಗೆ?
ಒಂದನೇ ನಂಬರ್.
ಏನು ಕಾರಣ ಏನು?
ಭಾಳ ನೋಡ್ಕೋತಾರೆ ಎಲ್ಲ ಸರಿಯಾಗಿ, ಮನ್ಯಾನ ಮಂದಿ ಹಂಗೆ ನೋಡ್ಕೋತಾರೆ, ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥಿತಿ ಮಾಡ್ತಾರೆ, ದವಾಖಾನೆದು ಎಲ್ಲ ಉಪಚಾರ ಮಾಡ್ತಾರೆ, ಎಲ್ಲ ಹೇಳ್ತಾರೆ ಕೇಳ್ತಾರೆ ಅವ್ರು.
ನಿಮಗೇನು ದವಾಖಾನೆ ಅಂತ ಹೋಗಿದ್ರೆ?
ಹ್ಞೂ, ಅಡ್ಮಿಟ್ ಇದ್ದಲ್ಲ ರೀ, ಅವ್ರದಿಂದೇ ಉಳ್ದಿದ್ದೆ ರೀ ನಾ.
ಏನಾಗಿತ್ತು ನಿಮ್ಗೆ?
ಇದು ಆಪ್ರೇಷನ್ ರೀ.
ಆಪರೇಷನ್.
ಹ್ಞೂ.
ಏನೇನು ಅಂದ್ರೆ ಏನೇನು ವ್ಯವಸ್ಥೆ ಆಯ್ತು ನಿಮ್ಗೆ ಅವಾಗ? ದಾದಾ ಏನೇನು ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿದ್ರೆ?
ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡ್ರಿ, ಸೂರಿ ಎಲ್ಲ ಹಚ್ಚಾರ ದವಾಖಾನೆ, ಹೊಟ್ಟೆ ಆಪ್ರೇಷನ್ ಮಾಡ್ರಿ, ಇದೆಲ್ಲ ನೋಡ್ರಿ, ಇದೆಲ್ಲ ಎಲ್ಲ ಹೊಡೆದು ಕಲಾಸ್ ಅವರೇ ಮಾಡ್ರಿ, ದಾದಾನೇ ಮಾಡ್ರಿ.
ದಾದಾನೇ.
ಹ್ಞೂ.
ಅದು ಖರ್ಚು ಯಾರು ಹಾಕಿರಿ? ಏನು ದಾದಾನ್ ಮಾಡಿದ್ರು ಏನು ನೀವು ಮಾಡಿದ್ರು ಖರ್ಚು?
ಖರ್ಚು ನಾವು ಹಾಕಿದೇವ್ರಿ ಖರೆ, ಮಾಡೋದು ವ್ಯವಸ್ಥೆ ರೀ ಅವ್ರು ಮಾಡ್ರಿ ಇಲ್ಲ. ಹ್ಞೂ.
ಅಂದ್ರೆ ದಾದಾ ಬಗ್ಗೆ ನಿಮ್ಗೆ ಏನು ಅನಿಸ್ತದ ಹಂಗಂದ್ರೆ?
ಹ್ಞೂ. ದಾದಾ ಬಗ್ಗೆ ದಾದಾ ಚಲೋ ರೀ, ಅವ್ರಿಗೆ ಏನು ಮಾಡಿದ್ರು ಅವ್ರಿಗೆ ಬಿಟ್ಟಂಕರ್ ಇರಂಗಿಲ್ಲ. ಹ್ಞೂ.
ಅಂದ್ರೆ ಹೋದವ್ರು ಬಂದವ್ರಿಗೆ ದವಾಖಾನಿ ಪವನಿ ಇತ್ತಂದ್ರೆ ಮದತ್ ಮಾಡ್ತಾರೆ.
ಮದತ್ ಮಾಡ್ತಾರೆ, ಎಲ್ಲ ಮಾಡ್ತಾರೆ.
ದೇವ್ರ ಸುಳ್ಳು ಕರೆ, ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾ ನಮಸ್ಕಾರ.
ಖರೆ ಖರೆ.
ನಮಸ್ಕಾರ. ಪರಿಸ್ಥಿತಿ चांगला आहे. विक्रमदादाला मतदान होत आहे आणि विक्रमदादाच निवडून येतात.
महाविकास आघाडीतून विक्रम दादा, महायुतीतून गोपीचंद पडळकर आणि अपेक्ष उमेदवार म्हणून तम्मनगौडा पाटील, हे तिघांची सध्या रेस चालू आहे. त्या रेसमध्ये कोण जिंकून येईल, काय वाटते नेमकं वातावरण, म्हणजे असं काय, म्हणजे नेमकं काय?
ह्या वातावरणामध्ये दादा निवडून येतात की. हा, म्हणजे दादा काय काम भरपूर केलं हो, फक्त त्यांनी फोकस केलं नाही. तुमच्यासारखं मीडियाला जर त्यांनी सांगितलं असतं तर लई भारी झालं असतं. त्यांनी कामं करतात पण असं हे करत नाही, मी केलंय किंवा तिथं एक पोस्टर लावायचं त्याचं श्रेय घ्यायचं असं काय नाही. काम त्यांचं फक्त कामं करणे, म्हणजे असं हे करत नाही मीडियाला द्यायचं किंवा हे.
असं काय तर तुमचं सुसलाद गाव हे दत्तक घ्यायचं प्रयत्न वक्तव्य केलं होतं ह्याबद्दल?
गोपीचंद पडळकर म्हटलं आहे, पण तसं काय नाही, आमच्या गावातच दादा आहे, दुसऱ्यांनी दत्तक घ्यायचा विषयच येत नाही. त्यांनी म्हटलंय त्यांचं कसं काय त्यांनी म्हटलं
यामध्ये कुठं राजकारण आहे असं वाटतं?
100%. दुसरं काय?
हेच गाव का आवडलं, बाकी कुठं गाव?
नाही, दादाचं गाव आहे ना. आणि कसं आहे, दादांचा आजोबा 22 वर्ष हे होता चौक, तेव्हापासून आपल्या गावात म्हणजे नेता आहे. म्हणजे इथं दत्तक घेतो म्हणजे हास्यास्पद आहे ही, काय म्हणजे ही नाही.
विकासाच्या मुद्द्यावर कोण बोलत नाही, कुठं जातीवादीचं राजकारण चालू आहे.
असा होऊ नये, असा होऊ नये. कुठं पण जातीवाचक जर राजकारण झाला तर देश पण विकास होत नाही, गाव पण होत नाही, कुठलाही काम पण होत नाही. माझं वैयक्तिक मत, जातीवर नाही, कोण कामं करतात, कोण चांगला आहे, आम्हाला कोण लागतात ते करायला पाहिजे. राजकारण सगळ्यांनी जातीवर म्हटलं तर कोण काय हो. माझं जातीचं लोकसंख्या जास्त असलं तर मी निवडून येतो, गावात सरपंच होते 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष. विकासच करायचं प्रश्नच येत नाही.
ज्या ज्या जातीच्या गावामध्ये लोकसंख्या जास्त आहे, त्याच गावचा सरपंच होईल असं वाटतं.
हो, होणार नाही.
आणि विकासच होणार नाही.
बघा तुम्ही, तसं जर घडत गेला तर भविष्य लय धोक्यात आहे. विकास पुरुषाला किंमत नाही, किंवा कोण काय करून म्हणजे जनते सेवा करणार कोण असतं त्याला किंमतच नाही ना. मग किती बी हुशार असून काय करायचं, किंवा त्यांचं लोकांची सेवा करायची इच्छा असते किंवा कामं करायचं इच्छा असते, त्या माणसाला किंमतच नाही ना. असं पण होतं.
शेतकऱ्यांच्या बद्दल काय जे स्कीम काढल्यात ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्यात काय?
शेतकऱ्याबद्दल काय काढलं त्यांनी स्कीम मला सांगा, तुम्हीच सांगा.
शेतकरी म्हणजे PM किसान योजना केंद्र सरकारचं होतं.
ठीक आहे. GST किती घेतात तुम्ही? त्याबद्दल जर विचार झाला तर हमीभाव दिला नाही, देत पण नाही. आणि शेतकऱ्याला हे सरकारच बरोबर नाही. शेतकऱ्याला काय लागतात? पाणी, वीज हे लागतात आणि खतच ठीक आहे, हमीभाव पाहिजे ना. तुम्हाला खरोखर माहीत नाही शेतकऱ्यांचा हाल काय आहे आणि केवढ्याला औषध मिळतंय, केवढ्याला खत मिळतंय आणि तिथं विकल्यावर ते पैसे किती येत आहे. परवा तुम्ही बघितले, तुम्ही तर तुम्हाला माहीत आहे कांद्याचं परिस्थिती काय झालं. मग शेतकरी काय करावं? मी एक शेतकरी सांगतो, बेदाण्याचा भाव काय आहे, द्राक्षाचा भाव कोरोनापासून आजपर्यंत हाय तेच, म्हणजे 15 ते 20 रुपये, 5 रुपयाला ही मिळतात द्राक्ष किलो. म्हणजे शेतकऱ्याचं काय हा, ह्याच्याकडं लक्ष द्यायला पाहिजे.
तर शासनाचं दुर्लक्ष
100% हो. शासनाने पुढाकार घेऊन, इस्रायलसारखा देश आहे, एवढा एवढा देश आहे, त्यांनी तिथं पिकलेले माल त्या देशाने तिथलं सरकारने परदेशाला स्वतः ट्रान्सपोर्ट करतात.
स्वतः. तुम्हाला माहीत आहे का नाही माहीत नाही मला, पण स्वतः करतात. तुम्ही तेवढं करू नका. हमी भाव किंवा कुठल्या देशाला कुठला माल चालतंय, तुम्ही इथलं सरकार काय करतात का? माल कमी पडतंय, ज्वारी कमी पडते, गहू कमी पडतंय, कांदा जर रेट झाला तर लवकर कांदा महागला, आयात करायचं. त्या खर्चापेक्षा शेतकऱ्याला कुठल्या माल कुठल्या देशात पाठवायचं, काय करायचं, एवढं शासनानं करायला पाहिजे का नको? सरकारने केलं पाहिजे हो हे. सर्वसामान्य लोकांना एक्सपोर्ट करायचं काय माहित होत आहे सांगा बघू तुम्ही. माल क्वालिटी काढतात आणि मिळतच नाही, कुठं पण जावं मिळत नाही कुठल्याही पिकाचं.
मोबदला शेतकऱ्याला मिळत नाही.
ठीक आहे, आता ऊसाचं जर काय तर इथेनॉल तयार व्हायला लागलं म्हणताना ऊसाला भाव जरा ठीक आहे, आणि आमच्याकडे पाणी नाही, ऊस कसं पिकवा?
पाणी आता आलं.
पाणी आलाय की हो, ही काय अनलिगल पाणी दादानं सोडवल्यावर आलंय, ती काय म्हणजे असं नाही त्या वर्षी आलंय, अगोदर पण आलं होता. ही पाणी शाश्वत म्हणजे आम्हाला ही नाही ना, शाश्वत नाही ना. हां, म्हणजे कसं एक पीक गहू म्हणा किंवा आपलं दुसरं पीक काय ते थोडं निघतात, पण कायमस्वरूपी पाणी पाहिजे ना शेतकऱ्याला. आमच्या पूर्व भागात, हे आमचं गावच मी म्हणत नाही, पूर्व भागात हीच परिस्थिती. आणि द्राक्ष पट्टा आहे आमचा सगळा. द्राक्षाला कोण तर म्हणजे शासनाने याला कुठं पाठवायचं, कुठल्या देशाला पाठवायचं, काय दुबईला पाठवायचं, सगळं व्यापारी लोकच मोठं होते बेदाड म्हणजे तर आहे तिथंच, म्हणजे भरपूर कर्जबाजारी झाला शेतकरी. आणि व्यापारी माडीवर माडी बांधले, कोट कोट दोन दोन कोटीचं गाडी घेतलं आमच्या समोर. म्हणजे त्यांना माहीत आहे, आम्हाला काही माहीत नसतात शेतकऱ्याला. संस्था रजिस्ट्रेशन करायचं, ते माल कुठल्या देशाला पाठवायचं, काय करायचं, एवढा आयडिया शेतकऱ्याकडे का कुठं असतंय. व्यापारी हुशार असतात आणि मग एका पक्षाला बांधिलकी असतात त्यांनी, मग त्यांनी सगळं पुढाकार धरून सगळं करून घेतात, त्यांनीच हे होतात. सर्वसामान्य शेतकऱ्याचं मला तर हा मोदी सरकार म्हणा, हे म्हणा, मला काय हे नाही. आता कोण इथून पुढं कोण जर आला तर ठीक आहे, नाहीतर शेतकरी पूर्णपणे पूर्णपणे बंद.